होत आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आणि याच निमित्तानं या ठिकाणी जान्हवी माने, राधिका माने या ठिकाणी नवभारत साक्षरता जनजागृतीबद्दल पथनाट्य सादर करत आहेत.
नमस्कार, मी माने राधिका. आषाढी वारी 2025 निमित्त निघणाऱ्या दिंडीमधून केंद्र पुरस्कृत उल्हास व नवभारत साक्षरता प्रसार व प्रचार, त्याअंतर्गत वारी साक्षरतेची याबाबत बँक व बँकेच्या व्यवहाराबाबत जान्हवी माने पुढील माहिती सांगेल.
नमस्कार, मी माने जान्हवी, श्रीराम माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, रेणापूर. उल्हास अंतर्गत वारी साक्षरतेबद्दल दोन शब्द सांगणार आहे. साक्षरता म्हणजे पैशाचे योग्य व्यवस्थापन करता येणे. काही लोक साक्षर असूनही त्यांना पैशाचे योग्य व्यवस्थापन करता येत नाही. तसेच सरकारने आपल्या देशातील जे काही गरीब बेरोजगार असतात त्यांच्यासाठी जनधन ही योजना काढली आहे. त्या योजनेअंतर्गत आपण मोफत एकही रुपये न भरता बँकेमध्ये अकाउंट काढू शकतो. बँकेमध्ये गेल्यानंतर आपल्याला विविध प्रकारच्या स्लिप्स दिल्या जातात. त्यामध्ये पांढऱ्या रंगाची स्लिप ही पैसे काढण्यासाठी असते, पिवळ्या कलरची स्लिप ही पैसे भरण्यासाठी असते, तर गुलाबी रंगाची स्लिप पैसे ट्रान्सफर करण्याची असते. त्यानंतर आपल्याला चेक दिला जातो. चेकद्वारे आपण इतरांना पैसे ट्रान्सफर करू शकतो. ATM मशीनमुळे आपल्यावर आर्थिक संकट येत नाही. ATM मशीनमध्ये आपण कुठे बाहेर फिरायला गेल्यानंतर पैसे सोबत घेऊन जाण्याची गरज भासत नाही.